नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या प्रो कबड्डीच्या विशेष भागामध्ये आपण प्रो कबड्डी लीगच्या प्रत्येक सीझन मधील टॉप रेडर्स बद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग मंडळी, सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी पर्व एक. प्रो कबड्डीच्या पहिल्या हंगामात आपल्या खतरनाक रेडिंगच्या जोरावर अनुप कुमारने धमाकेदार कामगिरी केली होती. यू मुंबा संघाच्या अनुप कुमार याने प्रो कबड्डी पर्व एक मध्ये सोळा सामन्यांमध्ये एकशे पंचावन्न रेड पॉइंट्स घेत तो या पर्वाचा टॉप रेडर ठरला होता. प्रो कबड्डी पर्व दोन. प्रो कबड्डी पर्व दोन आपल्या मराठमोळ्या काशीलिंग आडकेने गाजवलं होतं. त्याने दबंग दिल्ली केसी संघाकडून खेळताना चौदा सामन्यांमध्ये एकशे चौदा रेड पॉइंट्स मिळवून तो प्रो कबड्डी पर्व दोन चा टॉप रेडर ठरला होता. प्रो कबड्डी पर्व तीन. प्रो कबड्डी पर्व तीन मध्ये डुबकी किंग प्रदीप नरवालने आपल्या खतरनाक रेडिंगचे प्रदर्शन केले होते. त्याने पटना पायरेट्स संघाकडून खेळताना सोळा सामन्यांमध्ये एकशे सोळा रेड पॉइंट्स मिळवून तो प्रो कबड्डी पर्व तीनचा टॉप रेडर ठरला होता. प्रो कबड्डी पर्व चार. प्रो कबड्डी पर्व चार मध्ये राहुल चौधरी याने चांगली कामगिरी केली होती. त्याने तेलुगू टायटन संघाकडून खेळताना सोळा सामन्यांमध्ये एकशे शेहेचाळीस रेड पॉइंट मिळवून तो प्रो कबड्डी पर्व चारचा टॉप रेडर ठरला होता. प्रो कबड्डी पर्व पाच. प्रो कबड्डी पर्व पाच मध्ये पुन्हा एकदा प्रदीप नरवाल याचा दबदबा आपल्याला पाहायला मिळाला. पटना पायरेट संघाकडून खेळताना त्याने प्रो कबड्डी लीग पर्व पाच मध्ये सव्वीस सामन्यांमध्ये तीनशे एकोणसत्तर रेड पॉइंट्स मिळवून तो प्रो कबड्डी पर्व पाच चा टॉप रेडर ठरला होता. प्रो कबड्डी पर्व सहा. प्रो कबड्डी पर्व सहा मध्ये हाय फ्लायर पवन सेहरावत याने आपल्या खतरनाक रेडिंगच्या जोरावर धमाकेदार कामगिरी केली होती. प्रो कबड्डी पर्व सहा मध्ये बेंगलुरू बुल्स संघाकडून खेळताना पवन सेहरावत याने चोवीस सामन्यांमध्ये दोनशे एकाहत्तर रेड पॉइंट्स मिळवून तो प्रो कबड्डी पर्व सहाचा टॉप रेडर ठरला होता. प्रो कबड्डी पर्व सात. प्रो कबड्डी पर्व सात मध्ये पुन्हा एकदा पवन सेहरावत याचा दबदबा आपल्याला पाहायला मिळाला. प्रो कबड्डी पर्व सात मध्ये त्याने चोवीस सामन्यांमध्ये तीनशे शेहेचाळीस रेड पॉइंट्स मिळवून तो प्रो कबड्डी पर्व सातचा टॉप रेडर ठरला होता. प्रो कबड्डी पर्व आठ. प्रो कबड्डी पर्व आठ मध्ये पुन्हा एकदा आपल्याला पवन सेहरावत याचाच दबदबा पाहायला मिळाला. प्रो कबड्डी पर्व आठ मध्ये बेंगलुरू बुल्स संघाकडून खेळताना आपल्या खतरनाक खेळाच्या जोरावर तीनशे चार रेड पॉइंट्स मिळवून तो प्रो कबड्डी पर्व आठचा टॉप रेडर ठरला होता.
प्रो कबड्डी पर्व नऊ. प्रो कबड्डी पर्व नऊ मध्ये रेड मशीन अर्जुन देशवाल याने खतरनाक रेडिंगच्या जोरावर धमाकेदार कामगिरी केली होती. प्रो कबड्डी पर्व नऊ मध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून खेळताना त्याने आपल्या खतरनाक खेळाच्या जोरावर दोनशे शहाण्णव रेड पॉइंट्स मिळवून अर्जुन देशवाल हा प्रो कबड्डी पर्व नऊ चा टॉप रेडर ठरला होता. प्रो कबड्डी पर्व दहा. प्रो कबड्डी पर्व दहा मध्ये पुन्हा एकदा रेड मशीन अर्जुन देशवाल याचा दबदबा पाहायला मिळाला. या सीझन मध्ये अर्जुन सोबतच दबंग दिल्ली संघाचा आशू मलिक याने सुद्धा जबरदस्त कामगिरी केली होती. अर्जुन आणि आशू यांनी प्रत्येकी दोनशे शहात्तर रेड पॉइंट्स मिळवत दोघेही प्रो कबड्डी पर्व दहाचे टॉप रेडर ठरले होते. प्रो कबड्डी पर्व अकरा. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये युवा रेडर देवांग दलाल याचा जलवा पाहायला मिळाला. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये पटना पायरेट्स संघाचा युवा रेडर देवांग दलाल याने पंचवीस सामन्यांमध्ये तब्बल तीनशे एक रेड पॉइंट मिळवत प्रो कबड्डी पर्व अकराचा टॉप रेडर ठरला होता. तर मंडळी, हे होते प्रो कबड्डी लीगच्या प्रत्येक सीझन मधले टॉप रेडर्स. यापैकी तुमचा आवडता रेडर कोणता, कमेंट करून नक्की सांगा व प्रो कबड्डी पर्व बाराचा कोणता रेडर टॉप रेडर ठरेल, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.